Welcome back to my channel. आज जसं की कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं आज आत्ती मटण बनवणार आहेत, तर त्याचा फुल ब्लॉग तुम्हाला आज पाहायला भेटेल. तर अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, मी तुम्हाला सुरुवातीपासून सगळं दाखवते, तर कुठे स्किप करू नका.
एक टाकला होता, पुन्हा बघा काय आठवण नाही. त्यात डब्यात होतं, अगं संपलं आहे.
आता कुकर बघायला लागला.
हा
एक चमचा टाकल्या बास होत असेल.
हा बास होते. त्यातले बी लय होते. एक चमचा असेल तो मटण. तिथं आता पेस्ट करायचे, लसूण, आलं आणि कोथिंबीरची एकत्र. आत्ती आणि कोथिंबीर सारख्याच दिसायला लागलीत. <laughs> करा बारीक तर. झाली सगळी मटण बनवायची तयारी. सगळं एकत्र शिजवायचे, मुलांसाठी फक्त मिठाचं बनवायचे. बघा कोथिंबीर चिरले, कांदा, टोमॅटो, कांदे जवळजवळ एक ह्या एवढ्या साईजचे एक सहा कांदे घेतले होते आणि मोठ्या साईजचे चार टोमॅटो. एवढं मटण आहे, दीड किलोच्या वरच दिसतंय थोडंसं. इथं पेस्ट केलेली, ते तिखट काढले असते मी आत्ता. इथं नमक काढा. कांदाही भाजायचं म्हटलं की जरा लागतंयच तेल.
इथं अगोदर तेल गरम करून घेतले बा, त्यात कोथिंबीर पडली बरं का. <laughs> आणि आता जिरे घेते टाकून. हे बघा, जिरे छान तडतडले की परत आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ.
जिरे चांगले तडतडले तर कांदा भाजून घ्यायचा आता. एखाद मिनिटच कांदा हलवून घ्यायचा, लय आपण शिजू देत नाही ना, नुसता त्यानं दाबलं की तुटला की वास करायचा.
हम्म. ते सगळं येऊस तर भाजतंय ना ते.
हो, पुन्हा भाजतंय ना.
आपल्याला कांदा इथं फक्त एखादं मिनिटच भाजून घ्यायचा आहे. असा वरून उलटणं किंवा पळीनं आपण असं खाली दाबला की पटकन कट झाला पाहिजे. बाकीचा कांदा कसं टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट भाजताना तर त्याच्याबरोबर आणखी जास्त छान शिजला जातो. आणि इथं आता आम्ही टोमॅटो पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतोय.
मी म्हणलेलं त्या दिवशी ठरवलं होतं, मामांना असलं मटण येतं ना बनवायला, मामाला भारी बनवतात. मी म्हणलं मामाने बनवतानाच घ्यायचा व्हिडिओ. <laughs> तर आता काय बाबांच्या जागेल तुम्ही आज. <laughs> म्हणलं मामांना द्यायची सगळी तयारी करून आणि मामांना बनवायला लावायचं. पहिले कसं बनवत होते ना, आता लय दिवस झालं नाहीच पण.
हम्म.
हा
एकदा थोडं गावात आणल्यावर बनवलं.
हा होय होय, मामा आमच्या लय मस्त बनवतात मटण. मिलिटरीत बनवायचे ना तसं, त्याच्यामुळे बनवतात मस्त.
इथं आता आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेते बा. हे बघा, तुम्हाला किती लसूण आवडतो त्याच्यावर तुम्ही कमी जास्त करू शकताय.
तुम्हाला टोमॅटो शिजवायची तेवढी फक्त साईडला ठेवून बाकी सगळी घालायची.
एवढे राहू दे का टाका जरा.
अजून काढा की, मुलांचं किती थोडंच आहे ना ते. हा बास बास.
एवढं राहू दे.
टोमॅटो आपला पटकन शिजावा म्हणून इथं एक चमच्यावर इथं नमक घालून घेतलेलं आहे. परत काय वरून आपण कमीच टाकणार आहे, त्याच्या हिशोबानेच आता इथं थोडंसं घातलेलं आहे बघा. आता ह्याला छान फुल्ल गॅसवर असं आपण परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो चांगला शिजला जाईल. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घ्यायचे. तर दाखवतेच आहे मी तुम्हाला.
तरी ह्या शेगडीची हाईट कमी आहे ना आपल्या पहिल्यापेक्षा, तुम्हाला जरा इझिली दिसते त्याच्यात.
खाली. हम्म. आता
तुमच्या मापाचा कट्टा बनवलाय, आम्हाला बुटकं झाल्यासारखं वाटतंय. <laughs> नाही, एवढी किचनची स्टँडर्ड साईज असते ना हाईट ह्याची. इकडे ह्याला अगोदर लावले ना मटणाला हळद, त्याच्यामुळे कमीच घेतले.
हम्म.
आता घरचं तिखट घेतले एक पाच चमचे घेतले. आता तुम्ही तुमच्या तिखटनुसार कमी जास्त टाका.
हम्म.
हा हो हो हो.
एवढं टाकते मसाला.
आणि हे आपला मसाला मगाशी तयार केलेला, लवंग, दालचिनी, जिरं, मिरं, त्याची पूड करून ठेवली ना इथं.
हं.
शिजले.
लवकर शिजते असं.
हा लवकर शिजतं.
मग ते ही टाकावात
होय होय.
म्हणजे तेल सुटतंय.
हा मिठाच्याला थोडी ठेवा साईडला आणि थोडी त्यात ठेवा.
आणि इथं ही जी मटणामध्ये जी चरबी असते ना, ही आता आपण इथं तेलामध्येच टाकून घेणार. म्हणजे कांदा वगैरे भाजून तेल सुटलंय ना, मग आता ह्याचं आणखी जास्त तेल सुटेल, त्याच्यामुळे आपल्याला भाजीला थोडं कमीच तेल घालावं लागेल मटणाला, तर म्हणून. आणि आता ह्याला छान परतून घ्यायचं बघा.
<laughs> तेल भरपूर येणार आहे वरती.
हा चरबीमुळे तेल जास्त होत आहे ना. आता बाई भाजीला कट आल्यावर किती नेते तेल वरती.
काय म्हणताय?
माझ्या हातचा कधी खायला मिळत नाही म्हणून आज आवडेल बनवलं.
हा मग काहीतरी. हा आता लई दिवस झाला आठवतच नाही, पण आता लास्ट टाइम कधी खाल्लेलं.
आता तुम्ही आलाय तसं आता तुम्हीच बनवताय.
हा हा म्हणजे म्हटलं तुम्हाला सगळी तयारी करून द्यावा, फक्त फोडणी टाकताल तुम्ही. हा.
आणि इथं बघू शकताय तुम्ही आपला कांदा टोमॅटो वगैरे सगळा बाकी मसाला सगळा छान भाजलेला आहे. त्याच्यामुळे आपण हे घरचं तिखट वगैरे जे घेतलं होतं ते सगळं आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मस्त असं भाजून घेणार आहे.
कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट चांगली मस्त भाजली, त्यात आत्तीने चरबी पण टाकली होती, ती चांगली तळून दिली तेलात. आता सगळे मसाले टाकले, तुम्हाला दाखवलेले प्लेटमध्ये. धनिया पावडर वगैरे पण घालतो, पण आता कोथिंबीर घरची आहे ना जास्त, त्याच्यामुळे काय वापरली नाही धनिया पावडर. मिरची पावडर पण कधी कधी चेंज म्हणून वापरतो. मिरची पावडरनं पण छान होते हे. हे एवढं मिठाचं बनवायचं आहे, हे तिखट बनवायचं आहे. <laughs> कोथिंबीर राहिली त्यात टाकायची. कसली भारी दिसते कोथिंबीर, असं वाटतं बघून आहे अशी खावी.
हम्म.
वरनं टाकू परत टोपण लावताना. असं झालंय मला तर ह्या वेळेस पहिल्यांदा मटण खाते.
हम्म.
<laughs> मसाला चांगला मस्त शिजलाय. आता त्यात मटण मिक्स करायचं, छान हलवून घ्यायचं. ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं.
असं सुकं खाऊ.
हां मग काहीतरी सुक्का असं छान वाटते खायला. आता बारीकवर पाच मिनटं असंच वापलं द्यायचं. हे वा फ्लेम लो आहे पूर्ण. परत पाणी घ्या मग घालू त्याच्यात. वापरले पाणी आहे ना गरम केलेलं.
हाय.
आत्ताच रटरट वाजायले पाणी घातल्यासारखं.
ते सुटले तेल हे सगळंच.
हा, मसाला चांगला भाजला. तसं तुमचं करणं पण लय भारी असतं. लय दिवसात नसल्यामुळे तुम्हाला अवघडल्यासारखं होते.
एका कामाला लागतं चार तास त्याला.
नाही, आता वयामानानुसार होणारच की. कट यायला आला आताच तेल सुटले.
हम्म.
शिजल्यावर तर पण एवढं मस्त होते.
सगळं त्यालाच येतंय बघ पुन्हा.
हा, तेलच येते सगळं. उकळी येऊ दे, पण नमक वन लावायला झाकण कोथिंबीर आणि ते लावून. हां
हं, जरा वाढवू काय?
हां, कसलं उकळायला लागले, मस्त वास सुटला आत्ता.
टाकू का बस.
कोथिंबीर हम्म टाका या अजून कोथिंबीर टाका थोडी.
तिथं म्हणत होती माझं कुठं आहे ती पाला आणलेलं.
हा <laughs> मग अशी.
आता मी टाकून दिले म्हणजे वरलं कशी त्यामुळे कोथिंबीर संग धुतलंय त्याला.
हम्म होय होय, आता नाही आलं तर चालतंय, राहू दे. लावा झाकण, नाही येत नाही.
बाहेर तर नाही येत.
आता किती आठ शिट्ट्या होऊ द्या, व्यवस्थित शिजतंय मग. तसं आता तुमचा कुकर कुठला आहे त्याच्यावर तुम्ही किती शिट्ट्या देता तशा त्याच्यावर तुम्ही शिट्ट्या द्या <laughs> तुमच्या कुकरप्रमाणे. आमच्या कुकरला सात ते आठ शिट्ट्या द्याव्या लागतात. मग मटण कसं आहे त्याच्यावर आम्ही देतो शिट्ट्या, कधी सात देतो कधी आठ देतो, पण एकदम पाहिजे तसं शिजतं मऊसूत. फ्लेम वाढवले ना?
हं.
राहू दे.
आधीच उघडलेला आहे बरं.
हां असं नाही. अयो
लाल भडक सगळं.
कसलं लाल भडक झाले, बघूनच खा वाटायला लागले.
ह्याच्यात का?
मस्त घेऊ खायला आपल्याला. बघा घेतले बाउलमध्ये काढून खायला. बघा तुम्ही बघितला त्यांनी कसं बनवले मटण. आता आम्ही जेवण करणार, मस्त एन्जॉय करणार, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आत्तींना पण आमच्या मी कमेंट वाचून सांगेन आत्तींना, है ना आत्ती?
हा.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.